हाय नमस्कार, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर आज नेहाच्या किचनमध्ये दिवाळी चालू आहे बरं का. <laughs> तर काही स्पेशल काहीतरी आहे. तर मी बघा इकडं बघा तीळ तीळ कुटून ठेवलेले आहेत भाजून, ह्याचे करायचे आहेत आपल्याला करंजा. त्याच्यानंतर ना इकडं बघा करंजाचं पीठ मळून ठेवलंय, आत्ताच ठेवलंय जस्ट. ते पण आता थोड्या वेळाने करणार आहे, ते पण तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर हे तिखट शंकरपाळ्या हे पण मळून ठेवलंय. आणि त्याच्यानंतर ना शेंगदाण्याच्या पोळ्या बनवायच्या आहेत, चिवडा बनवायचा आहे. आणि तुम्हाला सांगते दुपारी रव्याचे लाडू बनवले, हे बघा छान असे मस्त रव्याचे लाडू तयार केलेले आहेत मी. एवढी गरमी व्हायला लागली ना, लय विचित्र खूप. तुम्हाला सांगते आत्ता अकलूजचं टेम्परेचर एक्केचाळीस आहे, एक्केचाळीस. पन्नासवर तर गेलं ना तर मग काही विशेष खराब राहते का नाही माणूस काय माहिती. तर चला आता एवढं लाडू तर झालेत, पहिलं गोड काहीतरी केलं. शेवटला सांगते तुम्हाला मी कशासाठी आणि का बनवायला लागले. आणि आत्ता बनवायचं आहे मला चिवडा, तर चिवड्याचं पण सगळं साहित्य आणलंय. तर मी चिवडा करताना तुम्हाला दाखवते कसा बनवते काय. आणि ह्या तिखट शंकरपाळ्या इतक्या भारी लागतात ना, पण मी मी ना असं वेगळ्या प्रकारचे बनवणार आहे. ह्याची पण रेसिपी तुम्हाला म्हणजे सगळं एकत्रच बनवणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ माझा कंटिन्यू बघायचा असेल तर माझ्या व्हिडिओला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला नका करू, सबस्क्राईब करा फक्त चॅनलला माझ्या. आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. माझे व्हिडिओ कसे असतात काय ते पण सांगत जावा जरा, काही चुकलं चुकलं वगैरे असेल तर सांगत जावं, म्हणजे ते दुरुस्त करता येते मला, आहे की नाही. तर चला बोलण्यात काय मजा नाही, आता कामात वेळ घालवावा लागेल मला, कारण आता वाजले साडेसहा. आता संध्याकाळी अकरापर्यंत मला हे सगळं काम उरकावं लागणार आहे. तर चला पहिला तर आपण चिवडा बनवून घेऊ आता.
हॅलो
हॅलो हॅलो, हां कोण बोलतंय?
बाबूराव. ती जाऊ दे, तू चिवडा करणार होती ना, हे काय करायला लागली नवीनच?
काय अगं चिवड्याला कढीपत्ताच नव्हता म्हणून चिवडा ढकलला सकाळी. म्हणलं सकाळी करायला चिवडा, आता
चिवड्याला कढीपत्ता येत का? रोडावर कढीपत्ता झाड आहे की.
संध्याकाळचा कढीपत्ता तोडून ये ना बाई.
बरोबर, असू दे असू दे, काय करते सांगा मला.
हां ही आता बघा मी काहीतरी फुलं फुलं करायला लागले.
फुलं फुलं कसली असतात ती?
हां ही तिखट फुलं आहे ते. हे बघा असं करायचं नाही, करून ठेवायचे ते अगोदर.
अहो गॅस तर चालू करा की.
बघा हे असं करायचं, पहिलं हे असं करतो, हां असं करायचं, परत असं करायचं आईच्या गावात, हां असं करायचं.
अच्छा, आज स्वयंपाक करतोय डाळ भात जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट.
होय होय, वाटा वाटा चटणीच वाटा तुम्ही, कळलं का?
बरोबर.
ते लय मोठं आहे ना, त्याच्यामुळे जरा थोडंसं बारीक बारीक करते. ऐसा करने का और
मी तुमची लाडाची शेटाणी.
ये देखो ये ऐसा कैसे करने का, ऐसा ऐसा है क्या?
अरे चुकया चुकया, असं घ्यायचं असते खालनं ग.
हाँ ये असं आहे बघा.
चुकलं होतंय का? मी तुमची लाडाची शेटाणी.
हाँ ये देखो ये
वा
हां, हे असं.
So beautiful, so elegant, just looking like a wow.
हां, तर हे असं आपण इथं करून ठेवणार आहे सगळं.
तू काय एवढं सिरियस झाली?
मी का मला टेन्शन आलेलं आहे.
हां, कशाचं? कुठला पेपर आहे उद्या?
ए जा बाबा, नाही बाबा, मला हसायचंच नव्हतं.
मग हसवायला नको का थोडंसं? कुठला पेपर आहे उद्या एवढं टेन्शन मध्ये?
तर बघा बघा हे रोल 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 केलंय, रोल रोल.
हे काय आहे वाचला नवीनच आयटम
अ ऐका की पप्पा, ही म्हणलं टेन्शन मध्ये कुठला पेपर आहे उद्या?
काय आहे? होय, कशाचे पेपर आहे?
इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र तिथं
ती लय सोपं असतंय.
कालचंच बघूया पेपर आता.
तर बघा हे आपल्याला असं करायचंय सगळं. तर मी करून घेते आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला दाखवते.
दाखवते.
तर बघा आता छान छान मस्त अशा सॉरी सॉरी पोळलं तिखट तिखट क्रीम रोल तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम मस्त आणि एकदम टेस्टी. माझ्या नवऱ्याला तर लय आवडलेत. आणि इकडं थोडंसं आलंय तळायचं, तर झालंय हे पण तळून व्हायला लागले काळं. आता मी ह्याला काढून घेते. पडलं बघा खाली. आता काढून घेते आणि झाले की क्रीम रोल, क्रीम रोल.
काय एक खाऊन बघ कसं झालं.
आगा पोळल पोळल, खाऊन बघ, खाऊन बघ कसं झालंय. सगळ्यांना आवडले. आता मॅडमला आवडलंय, छान झालंय ना.
एकच नंबर,
तर तुम्हाला सांग तुम्हाला सांगते, तू दार बंद कर.
लाखात एक.
तिखट क्रीम रोल आम्ही मैद्याचे बनवलेत बघा, छान छान असे मस्त. तुम्हाला सांगते ह्याच्यामध्ये
मिनी तिखट क्रीम रोल असं नाव आहे त्या काय आहे काय त्या पदार्थाचं नाव.
हां कुरकुरीत कुरकुरीत. <laughs> तर तुम्हाला सांगते, तीन वाटी मैदा घेतला होता. नको नको, मी सगळं झाल्यावर खाणार आहे.
कसं झालंय बघा बघ.
तीन वाटी मैदा घेतला होता, त्याच्यात ओवा टाकले, जिरं टाकले, हळद, मीठ, तिखट एवढं पदार्थ टाकलेत आणि कच्चे तीळ टाकलेत आणि लाटायचं. आता त्याची रेसिपी दाखवलेली आहे मी अगोदरची, पण तरी पण मी आणखीन दाखवायचा प्रयत्न करेल नंतर ना. एवढं सगळं टाकून मळून घेतलंय आणि छान छान असे क्रीम रोल तयार केलेले आहेत आम्ही. तर चला आता आम्ही घेतो करंजा करून.
काय करायली या?
का करायला लागले की बाई, आता रात्री तू सांगितलं नव्हतं चिवडा कर चिवडा कर, मग म्हणलं आता चिवडा करावा.
काय करायली? काय बया, माझ्या नावाचा अर्थ करता का तुम्ही?
काय करणार आहे म्हणजे काय, चिवताई चिवताई चारा खाती, <laughs> वरण चिवडा पण खाती.
करता का तुम्ही? चिवचा चिवडा करता काय?
तर चला मस्त असं आपण आता चिवडा करून घेऊ.
चिवताय चिवताय टाकी अजून शेव
आता नको शेव परत टाकायला येईल. आता शेव टाकले, पापडी टाकले. आता बाकीचं चिवड्याचं सगळं साहित्य सामग्री तेलामध्ये फ्राय करून ह्याच्यामध्ये टाकून देऊ, फेकून देऊ.
टाकून देऊ याच्यात, फेकून देऊ, ओतून देऊ.
हां, तर बघा आता मी ह्याच्यामध्ये जिरी, मोहरी आणि लसूण, कोथिंबीर आणि काय मोहरी सॉरी जिरं हे असं मिश्रण कुटून घेतलेलं होतं, ते पण ते पण ह्याच्यात टाकले.
माझं पोळी बघ.
तर आता आपण टाकू ह्याच्यामध्ये.
कढीपत्ता आणि इकडं पोहेचं केलंय पिठलं. हा, आता तसंच खायचं पिठलं तुम्ही.
खा तू आता तसंच.
उंडग्यांना तुम्हाला येत नाही काय नाही.
ए उंडगे मी नाही, मला येतं सगळं.
शिवूनच केलंय असलं सगळं.
हा, लय चांगलं चांगलं येतं मला करायला.
तर हे धर असं. आता आपण ना त्याच्यामध्ये टाकूया शेंगदाणे.
पुढे हात लावला मी. काय लागली?
काय ऐक, शेंगदाणे टाकू.
टाका टाका टाका.
हा
टाकते.
बस.
हळद.
आता गॅस बंद करते. एक नंबर पिठलं झालंय बघा बेसनचं. <laughs> आता ह्याच्यात टाकूया आपण तांबडी चटणी, थोडीच टाकू. टाकू का तांबडी चटणी?
चटणी असती, चटणी नाही.
चटणी. आता ही आहे चिवडा मसाला सुहानाचा.
चिवडा मसाला.
<laughs> ए तुझं चिवडा नाव आहे म्हणून काय आम्ही काय चिवडा खायचंच नाही का?
नाही खायचा.
एक पड ना की पटापटा पटापटा पडलं पडलं. आता पूर्ण पॅकेट टाकलंय बघा त्याच्यामध्ये.
डोकंच चाललं.
आता ह्याला मिक्स करूया छान.
हळदी.
हा, मी टाकते हळद माझ्या मनानं तिकडं धरे असं
शिवला काय सुद्धा येत नाही.
हळद टाकू आपण आता.
सगळीच टाकायची तर टाकायचं राहतं.
हां, आणि मीठ, मिठाचं प्रमाण बघू आपण आता, कारण काय होतंय.
माझ्यासारखं खारट करू नका.
हां बस, कारण त्या मेव्यात पण मीठ असते आणि शेवमध्ये मीठ असते, बरेच कशा कशात मीठ असते, त्यामुळे जरा कमीच मीठ टाकले. आता हे झालंय पूर्ण.
करू का गॅस बंद?
ए थांब थांब, हे मिश्रण झालं, <laughs> मिश्रण झालंय तयार.
बिली.
एक दोन मिनिटं आणखी ह्याला आपण शिजवून घेऊ.
शिजू देऊ.
तर बघा आता मसाला टाकलाय आपण ह्याच्यामध्ये. आता हे मसाला आहे का नाही पूर्ण चिवड्याला लावून घ्यायचंय. ए ए चोर, ए ए काय हा इथं चिवडा कशाला केलाय माहिती का?
नाही माहिती.
<laughs> बघ की आता पडली.
तुझ्यासाठी तर केलंय ते.
हार्ट बीट बढ़ गई मेरे.
काय पडले?
Heart beat.
Hard नाही, हार्ट बीट म्हणतात.
आमची इंग्लिश कच्ची आहे म्हणलं ना.
हार्ट बीट, हार्ट बीट.
आता ह्याच्यात काय राहिलंय बघ टाकायचं?
काय सुद्धा नाही.
काय राहिलंय टाकायचं?
काय तर राहिलंय.
काय तर राहिलंय ना? काय राहिलंय?
शिवचं तूप.
तर ही गरम आहे जरा थोडस, आपण का नाही जरा थोडंसं असं मिक्स करून घेऊ आणि नंतर ना हाताने पूर्ण असं ह्याला चोळून घेऊया, म्हणजे सगळं तिखट मीठ वगैरे सगळं चिवडा मसाला सगळं.
एक जीव करायचंय त्याला आता.
हा एक जीव करायचंय. रेसिपीवाली दुसरी आली आमच्यात घरात.
हा मग विषय का?
ही बारकी चिवडा बारकी आणि दुसरा चिवडा मोठा आहे आमचा. ते तुम्हाला नेक्स्ट टाइम नंतर ना दाखवेल.
दाखव हा नक्की.
माझी पोरगी दुसरी मोठी किती मोठी आहे बघा तुम्ही नुसतं फक्त. काय कळलं? चला मिक्स करू आपण आता हे.
टक टक टक. काय एकच नंबर.
कसे त्या कसे त्या करंजा कसे त्या?
बघा छान छान अशा करंज्या लाटून तळायला पण लागलो आम्ही. म्हणलं आता करंज्या काय तुम्हाला माहितच आहे त्या. आणि मी ही करंज्या तिळाच्या केल्यात बघा छान.
आम्हाला काय रव्याच्या आवडत नाही त्या, म्हणून आम्ही सगळ्या तिळाचे केले त्या.
हां त्यामुळं तिळाच्या लय छान लागते, एकदा खाऊन बघा तिळाच्या करंज्या, तुम्ही परत सारखं सारखं खाल.
हां.
तर छान छान असे बघा तळून घेणार आहे सगळ्या. आणि हो इकडे सगळा पूर्ण चिवडा आम्ही मिक्स करून थंड करायला ठेवलाय नाही का. एक नंबर चिवडा झाला एकदम टेस्टी. तर आता मी एवढे करंज्या तळून घेते आणि त्याच्यानंतर ना शेंगदाण्याच्या पोळ्या करायला घेऊया आपण.
हां.
तर बघा शेंगदाण्याच्या शेंगदाणे निम्मे आणि तीळ निम्मे घालून मी शेंगदाण्याच्या आणि तिळाच्या पोळ्या केल्यात बघा. बघा कसल्या छान झालेत, एकदम मस्त तूप वगैरे लावून केलंय सगळं. तर एवढ्या शेंगदाण्याच्या पोळ्या झालेत आपल्या. तर आता आपण भरायला घेऊया, एक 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 भरून घ्यायला लागले आता सगळं. तर चला बाकीचं केलंय ते सगळं आपण व्यवस्थित पॅक करूया.
कोणाला बांधून द्यायली?
बांधून वय बांधून चालले मी आता, चालले आता, येणार नाही माघारी.
हा, कुठं? अमेरिकाला?
दुबई, हा दुबईला चालले, दुबईला यायचं का?
दुबई? नको बाबा, तिथं लय भीड असते.
चल घ्या गं. काय असते?
भीड भीड.
भीड असते वय.
हा,
काय नाही, मी काय आता माघारी येणार नाही बघ, सांगते.
मग चिवडा घेऊन जा सगळा.
सगळा चिवडा घेऊन जाणार आहे. तर बघा करंजा लाडू, आता हे तिखट
सांगा की कोणासाठी पॅक करताय?
ही वय
हा,
ही करते माझ्या नवऱ्यासाठी पॅक.
ओ my God, किधर जा रहे आपके पि, पिताश्री म्हणते <laughs> आपके म, काय पती
पती जा रे वो दुबई को.
किधर जा रहे बताओ.
आता बघा हे तिखट क्रीम रोल आहे ती, ते पण टाकले. आता आपल्याला चिवडा टाकायचा, चिवडा.
चिवडा,
आता चिवडा कशात बसेल, ह्याच्यात बसेल का चांगलं?
चिवड्याच्या एका फटक्यात भेळ करू.
ह्यात ही चांगली कॅरी बॅग आहे, ह्याच्यात आता चिवडा भरते. आता ते चालले ते आता देवाला.
गिरनारला.
तर एवढी सगळी तयारी केली आहे बघा, एका दिवसात केलंय सगळं, करंजा लाडू ही चिवडा बिवडा सगळं.
ऐ
काय काय म्हणजे काय बघा, ही घाम घाम बघा किती आलाय.
काय काय तिथं जाऊन कूलरची हवा खाऊन येतील माघारी, पाणी लावते सगळं तोंडाला आणि म्हणती घाम.
हो होय ना. इथं तुझ्या कुणी लाटल्या शेंगदाण्याच्या पोळ्या होय ग? हा होय ना माझ्या.
आई ना माझ्या माहीच आहे की तू कोण आहे.
तर चला हे सगळं पॅक करून घेते. आणि मेन म्हणजे आमचा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगा, कारण सगळं एकत्रच केलंय मी आज बघा. रेसिपी वगैरे म्हणजे सगळं छान झालंय ना. हां, चिवडा पण एकदम मस्त झालाय, करंजा पण छान, रव्याचे लाडू पण छान, सगळंच छान झालंय. आणि मेन म्हणजे शेंगदाण्याच्या पोळ्या एक नंबर झाले ते. तर चला घेतो आम्ही आता चिवडा भरून. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका.
चला बाय बाय.
चला Tata bye bye.